नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम वीस मार्च पर्यंत पूर्ण करावं, तर खासबाग मैदानात तात्पुरत्या स्वरूपात मल्लांना सुविधा द्याव्यात, आमदार अमल mahadik यांची महापालिका प्रशासनाला सूचना. इचलकरंजीतील बंद बंगल्याचं कुलूप तोडून सतरा तोळे सोन्याचे, अर्धा किलो चांदीचे दागिने आणि पंचाहत्तर हजारांची रोकड लंपास, दोघे चोरटे सीसीटीव्हीत कैद. सातारा ते कागल सहा पदरीकरणाचं काम संथ गतीनं, अंडरपास आणि उड्डाण पुलांची कामं अर्धवट असल्यानं ठिकठिकाणी बाह्य वळणं, सब ठेकेदारांची बिलं प्रलंबित राहिल्यानं काम रखडल्याची चर्चा. नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जात पडताळणीचं कामकाज शनिवार रविवारी सुद्धा होणार, मात्र निवडणूक कार्यालयाला सुट्टी असल्यानं इच्छुकांची वाढली घालमेल. आणि Kolhapur शहरातील वाहतूक कोंडीचे ब्लॅक स्पॉट या मालिकेत पाहूया गोकुळ हॉटेल ते गवत मंडई मार्गावरील वाहतूक कोंडी.